मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहत आहे Jay Bharat News. जत तालुक्यातील अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद या पत्रकार संस्थेच्या वतीनं अत्यंत मानाचे असे अनेक पुरस्कार प्रतिवर्षी देण्यात येत आहेत आणि यंदा येत्या सात एप्रिल रोजी हा भव्य दिव्य पुरस्कार सोहळा जत येथील श्री साई प्रकाश मंगल कार्यालय येथे होत आहे आणि या सोहळ्याच्या निमित्तानं सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते नामदार चंद्रकांतदादा पाटील हे उपस्थित राहणार आहेत. याचशिवाय अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष आणि सुप्रसिद्ध साहित्यिक श्रीपाल सबनीस हे उपस्थित राहणार आहेत. अनेक मान्यवरांना पुरस्कार यापूर्वी जाहीर झालेले आहेत आणि अनेक पुरस्कार विजेत्यांशी आपण आता बातचीत करत आहोत आणि त्यामध्ये महाराणी अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्था या संस्थेचं रेवनाळ हायस्कूल रेवनाळ या हायस्कूलला यंदाचा आदर्श विद्यालय पुरस्कार दिला जात आहे. आणि जतचे माजी आमदार व धनगर समाजातील पहिले बॅरिस्टर बॅरिस्टर टी के शेंडगे साहेब यांनी ही संस्था स्थापन केली आहे आणि रेवनाळसारख्या एका ग्रामीण भागामध्ये, एका खेड्यामध्ये त्यांनी हायस्कूल सुरू केलेलं आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली स्वतः आमदार टी के शेंडगे साहेब हे उपस्थित असताना सदरच्या विद्यालयाची स्थापना झालेली आहे. आज barrister T K Shendge sir उपस्थित हयात नसले तरी त्यांनी लावलेल्या या रोपट्याचा वटवृक्ष झालेला आहे. अत्यंत कौतुकास्पद असं कार्य रेवनाळ या पंचकृषीमध्ये रेवनाळ हायस्कूल रेवनाळने केलेलं आहे. अनेक अनेक अधिकारी, कर्मचारी, सैनिक, पोलीस, विविध खेळाडू घडवण्याचं काम या विद्यालयाच्या माध्यमातून झालेलं आहे. पुरस्काराच्या निमित्तानं आपण संपूर्ण विद्यालयाने केलेल्या शैक्षणिक कार्याचा आढावा घेणार आहे. या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री दिलीपराव वाघमोडे सर यांच्याशी आता आपण बातचीत करणार आहोत.
मी दिलीप अगतराव वाघमोडे, महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था सांगली समन्वय समिती अध्यक्ष व रेवनाळ हायस्कूल रेवनाळ मुख्याध्यापक. रेवनाळ हायस्कूलची यशस्वी वाटचाल व त्याचबरोबर आत्तापर्यंत विद्यालयामध्ये सातत्यानं राबवत असलेले उपक्रम याविषयी माहिती देत आहे. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेची स्थापना बॅरिस्टर टी के शेंडगे साहेब आणि त्यांचे सहकारी किसनराव पाटील आबा यांनी एकोणीसशे साठमध्ये केली आणि या शिक्षण संस्थेची स्थापनाच मुळात सामाजिक बांधिलकी या उद्देशानं झालेली असल्यामुळं संस्थेनं आपलं कार्यक्ष कार्यक्षेत्र म्हणून जत, आटपाडी, मान हा सांगली, सोलापूर आणि सातारी जिल सातारा जिल्ह्याचा दुष्काळी भाग निवडला आणि या दुष्काळी भागाचं परिवर्तन करण्याचं काम सातत्यानं संस्थेनं केलेलं आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बॅरिस्टर टी के शेंडगे साहेब, जनरल सेक्रेटरी माननीय किसनराव पाटील आबा, ज्येष्ठ सल्लागार ए एम वाघमोडे काका व विद्यमान चेअरमन आदरणीय चोपडे सर यांनी पंधरा जून एकोणीसशे ब्याण्णवला रेवनाळ हायस्कूल रेवनाळ हे विद्यालय सुरू केलं आणि संस्थेच्या धोरणानुसार त्या त्या गावातील, त्या त्या परिसरातील होतकरू तरुण तरुणींना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार सेवा करण्याची संधी देते संस्था ही. त्याप्रमाणे या संस्थेनं मला मुख्याध्यापक म्हणून सेवा करण्याची संधी दिली. त्याचबरोबर सुरुवातीचे शिक्षक लोखंडे सर, लिपिक पुजारी सर, शिक्षकेतर कर्मचारी ओलेकर या सुरुवातीच्या सहकार्यांनी इथं खूप प्रतिकूल परिस्थितीत काम केलं. विशेषतः तिप्पेहळी, बिरनाळ, कोसारी या भागामध्ये फिरून विद्यार्थ्यांना जमवण्याचं काम या टीमनं केलं आणि पहिल्याच वर्षी विद्यालयाला शासनाची मान्यता मिळाली. त्यानंतर जे वर्ग होते ते वर्ग देण्यासाठी सुद्धा इथल्या ज्ञानदेव चौगले असतील, पाटील दादा असतील, यशवंत यमगर असतील, या शिक्षणप्रेमी माणसांनी खूप सहकार्य केलं. वर्गाची उणीव भासू दिली नाही आणि स्टाफनं सुद्धा मिळेल ते वर्ग स्वच्छ करून अक्षरशः ते वर्ग सारवून ती मुलं त्या ठिकाणी बसवली. असं सुरुवातीला अत्यंत प्रतिकूल परिस्थिती होती आणि मग असं वाटू लागलं की बाबा कुठंतरी या विद्यालयाला स्थिरता येण्यासाठी जागा पाहिजे आणि मग त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये या गावातील शिक्षणप्रेमी व्यक्ती शिवाजी महाकू वाघमोडे यांनी विद्यालयासाठी दोन एकर जागा दिली, बक्षीसपत्र करून संस्थेच्या नावे केली आणि मग त्या ठिकाणी संस्थेच्या जागेभोवती झाडं लावण्याचा उपक्रम आम्ही हाती घेतला आणि अल्पावधीतच ती झाडं चांगल्या पद्धतीने वाढवली, जगवली. आणि त्यानंतर असं वाटू लागलं की शाळेची स्वतंत्र इमारत असावी आणि त्यासाठी मग शिक्षणप्रेमी व्यक्तिमत्व अगतराव वाघमोडे, संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार आनंदराव वाघमोडे व त्यांचे लहान बंधू मुकिंदा वाघमोडे यांनी संस्थेला पहिली खोली बांध आपल्या मातोश्री लक्ष्मीबाई वाघमोडे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ पहिली खोली बांधून दिली. त्यानंतर तत्कालीन आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे यांनी दुसरी खोली बांधून दिली आणि मग त्यानंतरचं जे बांधकाम आहे ते स्टाफ, ग्रामस्थ, पुणेकर बांधव, मुंबईकर बांधव यांच्या सहकार्यानं प्रशस्त अशी इमारत या ठिकाणी उभी राहिली. त्यानंतर पाचवी, सहावी, सातवीचे वर्ग विद्यालयाला असावे असं वाटलं आणि म्हणून मग संस्थेच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता पाचवीचा वर्ग एकोणीसशे सत्त्याण्णवला सुरू केला आणि अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये पाचवी, सहावी या दोन्ही वर्गांना परवानगी मिळवली. त्यानंतर ते वर्ग अनुदानितही झाले आणि एक विद्यालयाला पाच ते दहा अशा पद्धतीचे एक चांगलं स्वरूप या ठिकाणी आलं. संस्थेचे चेअरमन माननीय प्राचार्य आर्य चोपडे सर यांनी दोन हजार सहामध्ये संस्थेतील सर्व शाखांना अहिल्या पॅटर्न दिला. हा अहिल्या पॅटर्न म्हणजे काय, तर जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत त्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी विविध उपक्रम विद्यालयात वा राबवणे आणि देशासाठी आदर्श अशा पद्धतीचे नागरिक तयार करणे हा संस्थेचा अहिल्या पॅटर्न आहे. त्यामुळं विद्यालयाचा परिसर या ठिकाणी रम्य असा बनवला, वर्ग डिजिटल केले, बोलक्या भिंती हा उपक्रम राबवला, प्रयोगशाळा, ग्रंथालय, संगणक कक्ष, जिमखाना हे सगळे अद्ययावत केलेले आहेत. क्रीडांगण अनुदानाच्या माध्यमातून शासनाकडून भांडारगृह, कंपाऊंड, व्यायामशाळा, सॅनिटरी ब्लॉक अशा विविध कामांसाठी जवळजवळ तीस लाखापर्यंत निधी मिळवलेला आहे. त्यानंतर घनकचरा व्यवस्थापन असेल, सांडपाणी व्यवस्थापन असेल, यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून ते पूर्ण केलेले आहे. रेन हार्वेस्टिंग केलेले आहे, पाण्याची बचत.
जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदेच्या त्या ठिकाणी समाज कल्याण विभाग आणि महिला बालकल्याण विभाग यांच्या माध्यमातून दूर अंतरावरून येणाऱ्या मुलींना जवळजवळ एकशे पंचवीस सायकली या ठिकाणी दिल्या गेलेल्या आहेत. संस्थेचे हिरक महोत्सवी वर्ष साजरे करत असताना संस्थेने स्वच्छ आणि सुंदर शाळा या स्पर्धा ठेवल्या. या स्पर्धेमध्ये सुद्धा रेवनाळ हायस्कूल रेवनाळ या विद्यालयाने संस्थेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने सुद्धा शैक्षणिक प्रगती करण्यासाठी, शिक्षण क्षेत्राला गती देण्यासाठी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम राबवला आणि त्या उपक्रमामध्ये सुद्धा टप्पा क्रमांक एकमध्ये रेवनाळ हायस्कूल रेवनाळ या विद्यालयाचा तालुक्यामध्ये तृतीय क्रमांक आला. सन दोन हजार चोवीस पंचवीस हे वर्ष संस्थेचे चेअरमन प्राचार्य आर एस चोपडे सर यांचे अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि त्यामुळं या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त रेवनाळ हायस्कूल रेवनाळमध्ये तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा भरवल्या. या कबड्डी स्पर्धांमध्ये एकशे सव्वीस प्राथमिक आणि माध्यमिक शाळांनी सहभाग घेतला. स्टाफ छोटा होता तरी पण इथले शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी यांनी खूप परिश्रम घेतलं आणि ह्या संपूर्ण तालुक्याच्या मोठ्या स्पर्धा या ठिकाणी रेवनाळ हायस्कूल रेवनाळमध्ये यशस्वीरित्या संपन्न झाल्या. संस्थेच्या अचूक अशा मार्गदर्शनामुळं ज्या ज्या या दुष्काळी भागामध्ये संस्थेच्या शाखा आहेत त्या त्या शाखा त्या परिसराचं एक मार्गदर्शनाचं केंद्र बनलेले आहेत आणि या पाठीमागं संस्थेची दृष्टी आहे..